विषय काय, सव्वीस जानेवारी निमित्त का नाही पन्हाळ्यातली प्रेस रिपोर्ट म्हणून आहेत, तिने एक भव्य दिव्याचा कनी पत्रकार दिन गुणगौरव कार्यक्रमच आयोजित केलाय. पन्हाळ्यात मोठा कार्यक्रम आहे तो, ए, सुट्टी नाही तिथे. आणि मलाही फोन केला की विक्रम सरांनी, अण्णा काय बिन करा कर, उद्या या लागते, लय भव्य दिव्याचा कार्यक्रम आहे. येतो म्हणलो. आता काय आमचा बाग हवा गेला स्टेजवर एवढ्या करे. एकदा गेलतो चौथीत, साडी नेसून मला इथल्या प्राथमिक शाळेतल्या सरांनी नाचवल्याला, तेव्हा नाव माझं पाय कापत्यात लाट लाट लाट. बारका असणार आहे ते कार्यक्रम, सगळं आमदार विमदार मोठे मोठे आसामी येणार आहे. तर या लागणार, उद्या जायला लागणार. एवढा मोठा कार्यक्रम आहे, आपल्याला आमंत्रण आले म्हटलं शंभर टक्के. होय होय, आपण काय जाणार नाही थोडा, तुम्ही बी या. तिने आमंत्रण दिल्यामुळे यायचं थांबशीला, माझ्याकडे आमंत्रण आहे सगळ्यांनी. भागातले सगळे तुटून या फुटून या, तिची बना होऊन जाऊन येईल. <laughs>